आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
हिंगोली पोलीस भरती 2016 गैरव्यवहाराविरोधात उमेदवाराचे आमरण उपोषण. सन 2016 साली झालेल्या राज्य राखीव पोलीस बल भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार, भ्रष्टाचार आणि अन्याय झाल्याचा आरोप करत पात्र असूनही नोकरीपासून वंचित राहिलेल्या एका उमेदवाराने आज हिंगोली येथील गट क्रमांक 12 येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. मरीबा गणपती कावडे, राहणार वसूर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड असं या उपोषणकर्त्याचे नाव आहे. या उपोषणात विशाल मासाळ, समादेशक मंचक इप्पर, शिवानंद गोळेगावकर, विशाल कदम, RB Jadhav, सहाय्यक समादेशक हवालदार अतुल आणि हवालदार साळुंके यांच्यासह इतर अनेक जण सहभागी झाले आहेत. उपोषणकर्त्यांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची आणि आपल्याला न्याय देण्याची मागणी केली आहे. मरीबा कावडे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी 2016च्या पोलीस भरतीमध्ये हिंगोली केंद्रातून परीक्षा दिली होती. शारीरिक चाचणीमध्ये त्यांना 100पैकी 95 गुण मिळाले होते आणि लेखी परीक्षेत त्यांना 91 गुण मिळाले होते. लेखी परीक्षेची उत्तरपत्रिका तपासण्यासाठी त्यांच्याकडून कार्बन कॉपी काढून घेण्यात आली होती. मात्र पात्र असूनही गैरव्यवहारामुळे आपल्याला नोकरी मिळाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या गंभीर आरोपांमुळे भरती प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनाने या प्रकरणी तातडीने लक्ष घालून चौकशी करावी अशी मागणी जोर धरत आहे. उपोषणामुळे परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस प्रशासनाने या प्रकरणी काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जय लोजी, जय भीम सर. माझं नाव मरीबा गणपती कावडे, राहणार वसूर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी SRPF गट क्रमांक 12 हिंगोली या ठिकाणी 2016ची भरती दिली होती. त्या भरतीमध्ये या ठिकाणी माझ्यावर अन्याय झालेला आहे, जातीयता झालेली आहे या ठिकाणी. तर त्या अन्यायाच्या विरोधामध्ये मी तेव्हापासून आजपर्यंत फिरत आहे मित्रो. मी गेल्या वर्षी आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिलं होतं याच्या माध्यमातून, पण आत्मदहनाचा इशारा दिला तेव्हा मला अजून काही समाधानकारक काय कुठलाही प्रश्न मला भेटला नाही. तर आज मी घडीला या ठिकाणी मी आमरण उपोषण ठेवलेले आहे. तर या आमरण उपोषणाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की मित्रो, माझ्यावर झालेला अन्याय, झालेली जातीयता, त्या जातीयतेच्या माध्यमातून मला या ठिकाणी न्याय भेटावा, माझी सर्व्हिस मला या ठिकाणी मिळावी, एवढीच मी विनंती समाजाकडे करतो.